नमस्कार. 29 ऑगस्ट, या 29 ऑगस्ट तारखेची आता आपण सगळे वाट बघतो आहोत. 29 ऑगस्टला काहीतरी भयंकर घडणार आहे. काय घडणार आहे? काय डाव टाकले जाणार आहेत? या डावाचे काही प्रतिडाव असणार आहेत का? मला वाटतं 29 ऑगस्ट या तारखेची घोषणा झाल्याने महाराष्ट्रासमोरच्या बऱ्याच गोष्टींच्या शंकांचं निराकरण होणार आहे. खूप बरं झालं. म्हणजे एकूण चळवळीला आता राजकीय स्वरूप मिळालं आणि याचं उत्तर राजकारणातूनच मिळावं अशी आपल्या सगळ्यांची अपेक्षा आहे. तुम्ही तो चित्रपट पाहिला असेल ना, ट्रकच्या मागे पण लिहिलेलं वाक्य असतं बघा, थांब लक्ष्मी कुंकू लावते. कथा अशी आहे की एका घरात रुसलेली लक्ष्मी, घर नीट नसतं, लोक नीट वागत नसतात, तर लक्ष्मी रुसते आणि निघून जायचा विचार करते. रात्रीच्या वेळेला लक्ष्मीला निघून जाताना बघून घरातली बाई जराशी सावध होते आणि तिला कळतं की लक्ष्मीची पावलं घरातून बाहेर जात आहेत. ती लक्ष्मीला म्हणते, बाई थांब ना, का जातेस या घरातून? लक्ष्मी म्हणते, अगं ज्या घरात स्त्रियांचा सन्मान होत नाही, तिथे काहीच चांगलं नाही, तिथे मी का राहायचं? तेव्हा ती त्या लक्ष्मीला म्हणते, बर जातेस तर जायला माझी हरकत नाही, पण घरातून सवाष्ण कुंकू न लावता जावी असं काही बरं नसतं, त्यामुळे थांब लक्ष्मी, मी कुंकू लावते. आता लक्ष्मी थांबते. ती म्हणते ठीक आहे, ही कुंकू लावेल मग जाऊ, कारण सवाष्णीनं कुंकू लावल्याशिवाय घराच्या बाहेर पडू नये. आता ही जी घरातली बाई लक्ष्मीला थांब लक्ष्मी कुंकू लावते म्हणून गेलेली असते ना, ती जाते आणि घरातल्या एका आडामध्ये विहिरीत पडून जीव देते. लक्ष्मी वाट बघत तिथंच थांबलेली असते. लक्ष्मी घराच्या बाहेर पडत नाही, कारण कुंकू लावल्याशिवाय कसं जायचं हा प्रश्न असतो. माझ्या घरातली लक्ष्मी अशी घराच्या बाहेर जाऊ नये म्हणून स्वतःचा जीव देणारी ती बाई ते वाक्य अजरामर करून गेली, थांब लक्ष्मी कुंकू लावते. मला कथा यासाठी आठवली की आता थांब बांधवा डाव टाकतो असं म्हणून चळवळीच्या नेत्यांनी आता जवळपास सगळ्याच भीतीदायक स्थिती कमी करून टाकल्या आहेत. आम्ही ज्या मुद्द्यावर आग्रही होतो, मराठा आंदोलनाची लढाई याचा निर्णय निवडणुकीच्या आखाड्यात घेतला जावा आणि त्या निर्णयावर मनोज जरांगे आता आलेले आहेत. म्हणूनच 29 ऑगस्टचा डाव कसा धोबी पछाड देणारा ठरतो हे बघण्यासाठी आम्ही देखील उत्सुक आहोत.
मनोज जरांगेंनी घोषित केलंय की आता बघा 29 ऑगस्टला कसा डाव टाकतो ते बघून घ्या.
बी ठराविक द्यायचे आणि ते निवडून बाहेर काढायचे. हां, मग त्याच्यात धनगरांचे काय द्यायचे, मराठ्यांचे काय द्यायचे आणि ते बाहेर काढायचे. म्हणजे शेवटी पावर जनतेच्या हातात ठेवायची, कोणाला सत्ता नाही आणता आली पाहिजे. पण मी सगळं उघड करत नाही, सत्ता कोणालाच नाही आणता आली पाहिजे हे आत्ता उघडं नाही करीत आता. हां, ही पेस्ट होतं आता मध्ये कशी नाही आली पाहिजे पावर. शेवटी मराठा, धनगर, बारा बलुतेदार, मुस्लिम, दलितांच्या हातात राहिली पाहिजे. बघा आता कसा डाव टाकतो मी 29 ऑगस्ट.
आलं लक्षात? म्हणजे आजवर जे आम्ही सांगत होतो की जरांगे पाटील आंदोलनाच्या निमित्ताने, मराठा आरक्षणाच्या निमित्ताने तुमच्या मागे जनसामान्यांच्या भावना उभ्या आहेत, या भावनांचा सकारात्मक उपयोग करून घेऊन आपण सत्ता हाती घ्यावी आणि हाती घेतलेल्या सत्तेच्या माध्यमातून मराठा समाजाला आरक्षण मिळवून द्यावं हे जास्त संयुक्तिक होईल. मराठा समाजाची सत्ता मराठा समाजाच्या हाती जाईल आणि मग आरक्षण मिळवून घेणं अवघड जाणार नाही. मी मराठा समाजाच्या हाती सत्ता म्हणतोय, मराठा नेत्यांच्या हाती नाही. कारण आजवरची सत्ता देवेंद्र फडणवीसांचा अपवाद वगळता शरद पवार 4 वेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. शरद पवार फार अभिमानानं सांगतात, मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री 4 वेळेला होतो. मराठा समाजाचा नेता महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होता. विलासराव देशमुख 2 वेळेला, अशोक चव्हाण 2 वेळेला, 4 आणि 4 8 झाले, झाले ना. अशी अनेक नेते, पृथ्वीराज चव्हाण हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेले होते. महाराष्ट्रातल्या मराठा नेत्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही. मला गंमत याची वाटते की ज्या फडणवीसांनी दिलं ते टिकलं नाही, पण या नेत्यांनी देण्याचा प्रयत्नही केला नाही, हे कुठे अधोरेखित होत नाही. टिकलं नाही हे अधोरेखित होतं. जाऊ दे, त्यावर नाही बोलायचं आपल्याला. आता मराठा समाज आंदोलन करणार नाही, तो राजकीय लढाई लढेल. मनोज जरांगे हे मराठा समाजाचे असे नेते आहेत ज्यांच्या मागे लोक खंबीरपणे उभा आहेत. त्यामुळे थांब बांधवा डाव टाकतो हा जो संदेश मनोज जरांगेंनी दिलेला आहे तो संदेश या राज्यातील राजकीय लढाईला सुरुवात करणारा आहे. आणि जेव्हा अशी राजकीय लढाई सुरुवात होते तेव्हा सामाजिक दरी कमी करण्याचा प्रयत्न करता येऊ शकतो. आता काय आहे, आता आरक्षणाची लढाई सरकारला मागायची, सरकार देत नाही म्हणून त्याला पाडायचं, याला पाडायचं, याला पालथा घालायचा, त्याला उताना पाडायचा, शरद पवारांना पुढे काढायचं, फडणवीसांना पालथा करायचा, भाजपचे नेते फालतू आहेत म्हणायचं, गिरीश महाजनावर विश्वास नाही म्हणायचं, मराठ्यांनी भाजपला धडा शिकवला पाहिजे असं म्हणायचं. हे जे काही इथे थांबेल. आता जो काही धडा शिकवायचा आहे तो ऑफिशियल शिकवायचा आहे.
जेव्हा तुम्ही पॉलिटिकल एंट्री करता तेव्हा ऑफिशियली आमच्या हेतूंच्या सिद्ध करण्यासाठी, साध्यतेसाठी, साधण्यासाठी राजकीय लढा लढायचा आहे. आता मुद्दे घेऊन जनतेत जायचं आहे, जनतेला सांगायचं आहे लढाई लढायची आहे, तुम्ही मत द्याल ते तुमच्या कल्याणासाठी असेल, त्यामुळं अमुक एका राजकीय पक्षाला देण्यापेक्षा ही लढाई लढणाऱ्यांना द्या. मी पुन्हा सांगतोय, पुन्हा मनोज जरांगेंना माझी विनंती आहे, तुम्ही एखाद्याला समर्थन एखाद्याचा विरोध करायला जाल तर राजकीय लढाई लढताना हा प्रश्न विचारला जाईलच. म्हणजे हे मान्य आहे मला की दादा म्हणतील ते, मनोज दादा म्हणतील ते, असं म्हणणारा एक वर्ग आहे. पण ज्या शरद पवारांनी, अशोक चव्हाणांनी, पृथ्वीराज चव्हाणांनी, विलासराव स्वर्गीय विलासराव देशमुखांनी, त्याच्या आधी मराठा नेत्यांनी मराठा आरक्षण दिलेलं नाही. देवेंद्र फडणवीस 5 वर्ष मुख्यमंत्री आणि 2.5 वर्ष उपमुख्यमंत्री आहेत. बाकी मधला सगळा काळ हा काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या सत्तेचा होता. 7.5 वर्ष आणि आधीची काही वर्ष या सगळ्यांचा विचार केल्यावर त्यांनी दिलं नव्हतंच, यांनी किमान प्रयत्न तरी केले होते. टिकलं न टिकलं कायदेशीर लढाई हा वेगळा भाग आहे. यांनी किमान प्रयत्न तरी केले होते. त्यांच्या प्रयत्नाला यश आलं नाही म्हणून हे नको इतकं ठीक आहे, त्यांनी तर प्रयत्न केले नव्हते म्हणून त्यांना काय करायला पाहिजे. त्यामुळं आता एक तिसरी शक्ती उभा करणं आवश्यक आहे, ज्या तिसऱ्या शक्तीच्या आधारावर निवडणुका लढवून निवडणुकीत सरळ सरळ जनतेचं मॅन्डेट घ्यावं, सरकार आणावं आणि या सरकारने मराठा आरक्षण द्यावं. त्यामुळे जरांगे म्हणाले ते उत्तम आहे, थांब बांधवा डाव टाकतो. नमस्कार.